पोलीस निरीक्षकाला महिलेची खंडणीची धमकी. महिला करत होती पोलीस अधिकाऱ्याला ब्लॅकमेल, 1 कोटींची खंडणीची मागणी. अहिल्यानगर धक्कादायक. महिला म्हणाली, लग्न करा नाहीतर खोटा बलात्कार गुन्हा दाखल करेन. अहिल्यानगरातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी एका महिलेविरुद्ध ब्लॅकमेल आणि खंडणी प्रकरणी गंभीर तक्रार दाखल केली आहे. तर पुढे ही महिला दराडे यांना धमकावत खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत होती. एवढंच नाही तर तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी देण्याची मागणीही तिने केली होती. दराडे यांच्या मते या संपूर्ण प्रकरणात काही अनोळखी लोकही या महिलेला मदत करत असून पोलीस दलातील काही जणही माहिती पुरवत असल्याचा संशय व्यक्त केला आहे. सदर महिला पोलीस स्टेशन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाऊन दराडे यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होती. मात्र शेवटी दराडे यांनी धैर्याने उभं राहत संपूर्ण प्रकाराची तक्रार दाखल केली आहे. या खळबळजनक प्रकरणामुळे जिल्ह्यात मोठी चर्चा रंगली असून पुढील तपासात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.